नमस्कार, माझं नाव Ankit Bhagat, मी पसुरा क्रॉपकेअर या कंपन्या प्रतिनिधी. आज आपण सादिक खान, गाव पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या पपईच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. हा जो पपया सर्व प्लॉट आहे हा पसुरा ट्रीटमेंट सर्व प्लॉट आहे. या दादांनी यांच्या पपईच्या प्लॉटवरती आपलं जे पसुराचं एक्झॉडोस बायोस्पार एस पी इफेक्ट याची व्हायरससाठी फवारणी केलेली होती. तरी तुम्ही बघू शकता या प्लॉटवरती कुठल्याही प्रकारचा व्हायरस आपल्याला दिसून येत नाही आहे. आणि या पपईची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे हिरवेगारपणा, झाडाची वाढ आणि कुठल्याही प्रकारचा व्हायरस तुम्हाला या प्लॉटवर दिसून येत नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी पसुराचं जे एक्झॉडोस बायोस्पार एस पी इफेक्ट जे व्हायरससाठी काम करते त्याचा स्प्रे करावा व रिझल्ट बघावा. धन्यवाद.